मुलांनो, मजेत ना? गोष्ट ऐकायची ना नवीन? मुलांनो, एक म्हण आहे हिंदीत, आया ऊंट पहाड के नीचे. आज ह्याच म्हणीवर आधारित गोष्ट ही शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे अब आया ऊंट पहाड के नीचे. ऐका हां. एका गावातील एका मैदानावर म्हणजे ग्राउंडवर एक उन्हा नावाचा उंट उंच झाडाजवळ उभा होता. त्याला आपल्या उंचीची फार घमेंड होती. बाकी सर्व प्राणी माझ्यापेक्षा उंचीला कमी आहेत व फक्त मीच खूप उंच आहे असे उन्हा नावाच्या उंटाला वाटायचे व स्वतःवर गर्व वाटायचा, घमेंड वाटायची. त्याने एका बंकी नावाच्या बकरीला लहान झाडाची पानं खाताना पाहिलं. तिच्याजवळ जाऊन उन्हा उंट म्हणाला, बघ बंकी, मी किती उंच आहे, उंच झाडाची पानं पण मी खाऊ शकतो. त्यावर बंकी म्हणाली, हो ना, तू खूप उंच आहे, अगदी पहाडासारखा म्हणजे माउंटनसारखा. उन्हा म्हणाला, पहाड म्हणजे काय? उन्हाने पहाड कधीच पाहिला नव्हता. तो म्हणाला, पहाड कसा असतो? तर बंकी म्हणाली, पहाड खूप उंच आणि मोठा असतो तुझ्यापेक्षाही. उन्हा म्हणाला, माझ्यापेक्षा उंच मोठा? छे, माझा विश्वास बसत नाही. तेवढ्यात जोराने हवा, वादळ, वारं यायला सुरुवात झाली. खूप धूळ उडू लागली. तेव्हा घाबरलेल्या बंकीला उन्हा म्हणाला, अगं घाबरू नको, ये माझ्या पोटाशी बैस. असं म्हणून उन्हा उंट खाली बसला व बंकी बकरी त्याच्या पोटाचा आडोसा आसरा घेऊन बसली. उन्हा म्हणाला, डोळे पण मिटून घे, म्हणजे तुझ्या डोळ्यात धूळ जाणार नाही. बंकी बकरी बसली उन्हाजवळ आडोशाला व थोड्या वेळाने वादळ थांबल्यावर बंकी उभी राहिली. तसे उन्हा उंट म्हणाला, बघ, माझ्या मोठ्या व उंच शरीरामुळे तुझा जीव वाचला ना, नाहीतर तू या वादळात उडून गेली असतीस व तुझ्या डोळ्यातही धूळ गेली असती. आणि तू तर म्हणत होतीस पहाड मोठा आहे म्हणून, उंच आहे म्हणून. आता तरी मानतेस ना की मी सर्वात मोठा आणि उंच आहे म्हणून? बंकी म्हणाली, हो, आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला, thank you, धन्यवाद. पण तरी मी खरं सांगते की पहाड म्हणजे माउंटन म्हणजे पर्वत तुझ्यापेक्षा उंच असतो. उन्हाला खूप राग आला. त्यावर उन्हा उंट म्हणाला, चल निघ इथून, मी तुझा जीव वाचवल्याबद्दल आभार मानायचे सोडून मला चिडवतेस काय? त्यावर बंकी बकरी म्हणाली, अरे thank you म्हटलं ना मी, पण मी तुला चिडवत नाही आहे, खरं काय तेच सांगते की पहाड खूप मोठा आणि उंच असतो तुझ्यापेक्षा, खरंच. अरे. उन्हा रागात होता. थोड्या वेळाने त्याचा मित्र आला, गाढव, ढेचू नावाचं गाढव होतं ना, ते त्या उन्हाचा मित्र होता. तेव्हा उन्हा ढेचूला म्हणाला, काय म्हणतोस मित्रा, बरेच दिवसांनी भेटलास, कसा आहेस?
तेव्हा ढेचू म्हणतो, अरे उना, आता या जागी फारसं गवत झाडे राहिले नाही, तेव्हा चल आपण नदीकिनारी जाऊ. तिथे मोठी मोठी हिरवेगार पानं असलेली उंच झाडं व खूप गवत आहे. कालच मी पाहून आलो आहे, चल. मग दोघेही जातात व खूप पोटभर पानं खाऊन पोट भरल्यावर फिरत राहतात. तेव्हा उना म्हणतो, सर्वात उंच झाडाची पानं खाऊन माझं पोट भरलं आहे बघ, मी कसा आहे ना उंच आणि मोठा. आत्ताच बंकी नावाच्या एका घाबरलेल्या बकरीला मी वादळात आडोसा देऊन आधार देऊन वाचवलं आहे. त्यावर ढेचू म्हणतो, मित्रा, आता इथेही वारं वादळ सुरू होणार असं दिसतंय. त्यावर उना उंट म्हणतो, ढेचू तू घाबरू नकोस, मी आहे ना रे आडोसा आणि आधार द्यायला. आणि वादळ सुरू झालं. तेव्हा उना खाली बसतो व म्हणतो, बस माझ्या पोटाजवळ आडोशाला, म्हणजे तुला काही होणार नाही व डोळ्यात पण धूळ जाणार नाही. पण वादळ इतकं जोरात असतं की उना उंटाला पण नीट खाली बसता येत नाही. ढेचू म्हणतो, बाबा रे, या वादळात आपण उडून जाऊ, मरून जाऊ, चल धावत त्या पहाडाच्या मागे जाऊ. पहाड? उना म्हणतो, कोणता पहाड, कुठे आहे? ढेचू म्हणतो, तो काय पलीकडे उंच मोठा. आणि दोघे धावत त्या पहाडाच्या मागे जातात. वादळापासून त्यांचा जीव वाचतो आणि उना उंटाला कळतं की पहाड कसा किती मोठा आणि उंच असतो ते. अखेर आया ऊंट पहाड के नीचे ही म्हण खरी होते. उंटाची घमेंड आणि गर्व सर्व कमी होतो. तो स्वतःला फार ग्रेट समजायचा ना, त्याला चांगला धडा मिळतो आणि कळतं की तो स्वतःच सर्वात उंच नाही, पहाड त्याच्यापेक्षा उंच आणि मोठा असतो आणि त्याचा गर्व पार नाहीसा होतो. अशी झाली गोष्ट. आवडली? कळली? मग लगेच लाईक आणि कमेंट करून कळवा हं या शिल्पा नानीला यूट्यूबवर. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.